साहेब विचारलं कुणाच्या सभेला आलाव, आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव. आणि गंमत काय, गळ्यात गमजा त्या पक्षाचा, प्रचाराला कुणाच्या आलाव म्हणले, हाय का व्हिडिओ दाखवायचा का?
उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
खंदानी पक्ष शरद पवारचा.
तुमचं गाव कोणचं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, कनगरा टाकली.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास ह्या ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे किती कमीत कमी 2च्या पुढून येईल साहेब फक्त.
आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची.
अरे माझा फोन घ्या. अरे हम आगे बढ़ चुके हैं. तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती, ती बी पास झालाय, सिलेक्ट झालाय, काय काळजी करू नका, मंजूर झालाय. हा, त्यांनी ती अर्धच दाखवलंय, पण एक लय खतरनाक आहे. भैयासाहेब पैसे त्यांचे, गमजा त्यांचा, आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार, म्हणतोय 2 लाख मतांनी ओमराजे होणार म्हणतोय. मला वाटतंय सभा त्यांची चर्चा आमची. आणि मला सांगा, शेवटी प्रीपेड ती प्रीपेड. आणि ती भैया असं काय बोललं, म्हणला ती अर्चना फी काही येत नाही म्हणला, निवडून ओमराजेच येते म्हणला. इतकं बोललं, इतकं बोललं. आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेल्या कार्यकर्ते गेले पुन्हा, म्हणले असं कसं काय बोलला? अय म्हणलं, तुझ्या पैशाची हलगी तुझ्या सभेत वाजवून आलो, मत कुणाला द्यायचाय? लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार. काय पाहिजे भाई अजून? काय करायचंय? काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे? काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैयासाहेब, पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मतं त्यांना पडणार नाही, तर निमे सुद्धा. अशी परिस्थिती आहे. मला आता तुमचा नंबर घेतलाय भैया, मी तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपला एक एक व्हिडिओ. ही जत्रा तीच बघायला लागली, रातभर झालं तीच चालू आहे. आणि भैयासाहेब, मला एका गोष्टीचा खरंच मनस्वी आनंद आहे. मी